आरोप सिद्ध होत नाही तोपर्यंत कारवाई करणार नाही असं सूत्रांनी सांगितलं. देवगिरीवरच्या बैठकीमध्ये अजित पवार यांची मात्र भूमिका जी आहे ती ठाम असल्याचं बघायला मिळालेलं आहे, अशी माहिती सुद्धा सूत्रांनी दिली आहे. काल सुरेश धस यांची अजित पवार यांनी भेट टाळलेली होती. मात्र एकंदरीत आता जर आपण बघितलं तर अजित पवार यांची जी भूमिका आहे ती जराशी वेगळी आपल्याला बघायला मिळते. या संदर्भात अधिकचे अपडेट आमचे प्रतिनिधी सुनील काळे यांच्याकडून घेऊयात. सुनील, आपण पाहतोय अजितदादांनी पुन्हा एकदा पाठराखण केली असल्याचं दिसतंय. नेमकं काय घडतंय, दादांचं म्हणणं आहे नेमकं तरी काय, हाच सवाल आहे.
निश्चितच गार्गी, ज्या पद्धतीने धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यासाठी सुरेश धस हे जे भाजपचे नेते आहेत, त्याचबरोबर इतर पक्षाकडून दबाव येताना दिसतोय, तरी सुद्धा अजित पवार यांनी काल स्पष्ट सांगितलेले सुनील तटकरे, अजित पवार, प्रफुल्ल पटेल आणि धनंजय मुंडे यांची जी काल अनौपचारिक बैठक झाली, त्या बैठकीमध्ये ठरलं की जोपर्यंत धनंजय मुंडे यांच्या विरोधात काही पुरावा सापडत नाही तोपर्यंत पक्षाकडून कुठलीही कारवाई होणार नाही आणि त्यामुळे तुर्तास तरी धनंजय मुंडे यांना पक्षाकडून अभय देण्याचा प्रयत्न होणार आहे आणि अजित पवार यांनी ही भूमिका घेतली. त्यामुळे जी भूमिका राजीनाम्यासंदर्भात ठरते त्याला तरी सध्या अभय दिल्याचं दिसून येतंय.
निश्चितच धन्यवाद दिलेले आहे सर्व सविस्तर अपडेट्ससाठी सुनील. आपण पाहतोय मोठी बातमी, अजित पवार यांच्याकडून धनंजय मुंडे यांची पुन्हा एकदा पाठराखण करण्यात आलेली आहे. आरोप सिद्ध होत नाही तोपर्यंत कारवाई नाही असंच एकंदरीत दादांचं म्हणणं आहे.